नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या सुवर्ण आठवणीतील आपल्या इयत्ता 5वी बालभारतीच्या पुस्तकातील स्वातंत्र्याचा सुवर्णमहोत्सव हा पाठ बघणार आहोत. हा पाठ लेखिका इंदिरा कुलकर्णी यांनी लिहिलेला आहे. सन्माननीय पाहुणे, आदरणीय मुख्याध्यापक, गुरुजन आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, दोनच दिवसांपूर्वी आपल्या शाळेत swatantryadin साजरा झाला. त्याचा वृत्तांत मुख्याध्यापकांच्या आज्ञेनुसार मी आपणांसमोर सादर करत आहे. यंदाचा swatantryadin आपण फारच थाटामाटात साजरा केला, कारण 150 वर्षांच्या पारतंत्र्याच्या शृंखला तोडून आपला देश स्वतंत्र झाला. यावर्षी म्हणजे 15 आगस्ट 1998 रोजी भारतीय स्वातंत्र्याला 50 वर्षे पूर्ण झाली. त्यामुळे हा आनंदोत्सव आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांनी अत्यंत उत्साहाने साजरा केला. या समारंभाची पूर्वतयारी करण्यासाठी गेल्या आठवड्यात शाळा सुटल्यानंतर सर्व विद्यार्थी गुरुजींसह शाळेचे आवार व तिचा परिसर स्वच्छ करण्यात गुंतले होते. यात वरच्या वर्गातील मोठे मुले तर होतीच, पण खालच्या वर्गातील लहान मुलेसुद्धा साफसफाई करण्यात गर्क होती. मुख्याध्यापकांनी प्रत्येक वर्गाला स्वच्छता मोहिमेसाठी जागा नेमून दिली होती. त्यानुसार सर्व कामे अगदी शिस्तीत चालली होती. कोणतेही काम हलके नसते आणि श्रम करण्यात कसल्याही प्रकारचा कमीपणा मानण्याचे कारण नाही, अशी शिकवण यातून आम्हाला मिळत होती. आमच्यापैकी प्रत्येकजण आपापला वर्ग स्वच्छ व सुंदर करण्यासाठी एकमेकांशी चढाओढ करत होता. वर्गातील छायाचित्रे स्वच्छ करणे, सुविचारांचे तक्ते लिहिणे, भारतीय जनतेला शुभेच्छा फळ्यावर लिहिणे असे काम प्रत्येकजण मनापासून करत होता. रंगबिरंगी तोरणे, पताका वर्गावर्गामध्ये लावल्या होत्या. फुलांच्या माळाही लावल्या होत्या. मुलांनी सडा घालून रांगोळ्यांनी सारे मैदान सुशोभित केले होते. माननीय मुख्याध्यापकांच्या हस्ते ध्वजवंदन झाले. गणवेशातील मुलांनी बँडच्या तालावर ऐटीत संचालन केले आणि सर्वांकडून टाळ्या घेतल्या. याशिवाय दिवसभर निबंध स्पर्धा, भाषण स्पर्धा, स्वातंत्र्य संग्रामाबाबतच्या कथाकथन स्पर्धा, वर्ग सजावट स्पर्धा आणि क्रीडा स्पर्धा असे भरगच्च कार्यक्रम झाले.
याशिवाय विद्यार्थ्यांचे लेझीम, शारीरिक कवायती व वेगवेगळ्या कसरती पाहण्यासाठी आमचे पालक, गावातील नागरिक आणि मुले यांनी खूप गर्दी केली होती. सर्व वातावरणात एकच आनंद व उत्साह भरून राहिला होता. या आनंदोत्सवाचा समारोप बक्षीस समारंभाने झाला. तसेच आमच्या बालवर्गाला सजावटीचे पहिले बक्षीस मिळाल्याचे मुख्याध्यापकांनी यावेळी जाहीर केले. याचा मला अभिमान वाटतो. आमच्या शाळेला स्वच्छतेबद्दल व साक्षरता प्रसाराबद्दल शासनाकडून जिल्ह्यातील पहिले बक्षीस मिळाले. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश स्वतंत्र झाला. आपण सारे स्वतंत्र भारतात जन्माला आलो. स्वातंत्र्याच्या मोकळ्या वातावरणात आपण श्वास घेत आहोत. पारतंत्र्याच्या काळोखाची, गुलामगिरीच्या वेदनांची आपल्याला कल्पनाही नाही. त्यामुळे कधीकधी हे स्वातंत्र्य किती अनमोल आहे हे आपल्या लक्षात येत नाही. पण हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जवळजवळ 150 वर्षे आपला देश प्राणपणाने लढत होता. हजारो लोकांनी त्यासाठी हाल अपेष्टा सोसल्या, तुरुंगवास भोगले. अनेक तरुणांनी यासाठी आपल्या आयुष्याचे बलिदान केले. त्यांनी स्वातंत्र्याचा ध्यास घेतला, स्वातंत्र्यासाठी सर्वस्वाचा त्याग केला. यात नंदुरबारच्या शिरीष कुमार सारख्या मुलाचाही मोलाचा वाटा आहे. शिरीष कुमारने इतक्या लहान वयात देशभक्तीपोटी आपले आयुष्य ओवाळून टाकण्याचे दिव्य केले. म्हणूनच हा भाग्याचा दिवस दिसू शकला. स्वातंत्र्यासाठी बलिदान केलेल्या देशभक्तांबद्दल बोलताना मुख्याध्यापकांचा कंठ दाटून आला होता व आमचे डोळे भरून आले होते. शेवटी त्यांनी हा सोहळा सफल केल्याबद्दल आम्हा विद्यार्थ्यांना मनपूर्वक शाबासकी दिली. त्यामुळे आम्हालाही गेला आठवडाभर केलेल्या कष्टांचे चीज झाल्यासारखे वाटले. आम्ही सर्वांनी आपल्या मातृभूमीवर प्रेम करण्याची व तिच्यासाठी स्वार्थत्याग करण्याची प्रतिज्ञा केली. त्यानंतर सामूहिक राष्ट्रगीत होऊन हा स्फूर्तिदायक कार्यक्रम समाप्त झाला. माननीय मुख्याध्यापकांनी मला पाहुण्यांसमोर वृत्तांत सादर करण्याची संधी दिली, याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते आणि माझे भाषण संपवते. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा.